Press the bell icon and never miss another video from NIROM channel.
काय मूर्खपणा आहे यार, काय मूर्खपणा आहे यार. हा? इथं आमच्या घरची भाडी हे देणार आहेत का?
काय करायचं?
12 महिने काय रिकामं वस्तू.
I don't like this. I don't like this. ना मला एक काही सहनच होत.
But they don't respect our time anything. But they don't respect our time anything. Hello, आई.
काय करायचं मला कळतच नाही. काय करायचं म्हणजे माझं डोकं फिरलं, माझं डोकं फिरलं.
दिल दोस्ती दुनियादारी.
सर आता सांगा डेट.
हो, date करा ना.
मारायला लागले.
मारायला लागले.
सुरू करणार आहे, कधी सुरू करणार
तिकडे जाऊ तिकडे सगळेजण फक्त कधी सुरू
कधी सुरू होते सगळं विचारतायत, सांगायला लागेल.
अरे मी एटीएमच्या लाईन मध्ये थांबलो होतो तर मला तिथे विचारत होते तू कधी सुरू करणार?
माझी आई मला असं विचारत नाही आमटी हवी आहे का पोळी हवी आहे. Season 2 कधी येणार आहे?
No, so the thing is कि हम लोग ने कॉन्शियसली कॉल लिया है that while the first season was brilliant and you guys have become like a rage and people in Maharashtra love you and your characters are like etched in people's minds, but अभी हम लोग का ये decision है as of now and we thought we should speak to you personally, is that we are not planning to bring Dil Dosti Duniyadari.
Joke करतोय.
नाही, अरे जोक काय?
दिल दोस्ती बाबत जोक्स नको.
नाही, तुम्ही म्हणजे इतक्यात सुरू करत नाही आहात का हे?
करणारच नाही.
करणारच नाही.
नाहीच करणार.
हो.
आणि आता ही पात्रही आम्हाला नको वाटतंय. सुजय, अॅना, मिनल, रेश्मा ही पात्रही का परत ती लोकांना तीच पात्र घेऊन लोकांना गोष्ट नवीन सांगा?
का नको वाटतंय?
आवडतात, आवडली आहे.
लोकांना नवीन गोष्टी हव्या असतात ना. तुम्ही लोकांना परत इतिहासात घेऊन जाताय आणि परत तीच पात्र लोकांना दाखवताय, ते लोकांना नको आहे.
अरे पण लोकांना हवेत ना, आम्हाला भेटतात लोक.
आमच्या
आणि लोक तुम्हाला विसरतायत, विसरले म्हणू शकतो.
नाही, I am sorry, पण I really don't agree to this. विसरतायत वगैरे is very difficult, कारण आम्ही आता जिथे जिथे जातो, त्यांचा नाटकाचा प्रयोग असेल, माझ्या नाटकाचा प्रयोग असेल, आमची कुठेही काम असेल, people are just they just focus on one thing की कधी सुरू होणार आहे.
मला असं वाटतं मूर्खपणा आहे. सॉरी.
ते आपण नको सांगायला.
हा मूर्खपणा आहे असं वाटतं मला, ह्याला काही अर्थ नाही.
It is your call, म्हणजे असं काही, it is obviously your call.
नाही, डायरेक्टली हा मूर्खपणा आहे, मी सांगतोय हा मूर्खपणा आहे, ह्याला काही अर्थ नाही.
तसं नाहीये. What you
नाही, आम्ही पण we also been waiting for आम्ही सुद्धा आमचं सगळं ऍडजस्ट करून it's not
नाही, पण आपण बघू ना काहीतरी वेगळं.
So we can do other things and we can do other characters ना, म्हणजे आता आम्हाला जसं हवं तसं.
कोई भी नया स्टोरी, नए कैरेक्टर्स.
हा, म्हणजे तो we look for new roles.
तर आता काय डिसिजन झालाय, ऐकवलंय तुम्हाला, अजून काय आता?
ते दुनियादारी होऊ शकत नाही आता.
मनी निघूया ना आपण, का थांबू?
मला लोक काही बोलले ना, मी तुमचा नंबर देणार आहे ऑफिस.
नाही, आणि हा कुठला डेटा आहे मला कळलेलंच नाही आहे. असं कुठल्या लोकांनी सांगितलं की लोकांना नको आहे?
निघूया.
धन्यवाद.
Thank you.
काय मूर्खपणा आहे यार. हा? इथं आमच्या घरची भाडी हे देणार आहेत का?
काय करायचं?
12 महिने काय रिकाम असतो.
I don't like this. हा, मला हे काही सहनच होत
But they don't respect our time, anything.
Hello आई.
काय करायचं मला कळतच नाही. काय करायचं म्हणजे माझं डोकं फिरलं. मी भांडलो असतो त्यांच्याशी, भांडलो, मूर्खपणा आहे.
ए यार, शी.
काय म्हणजे हा Prank होता?
नाही, मला कळलं नाही म्हणजे.
अरे काय
किती वाईट आहात तुम्ही सगळे.
काय फालतूगिरी.
का पण का आता का फिरकी याची?
काय?